नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कोणत्याही क्रूर घटनेमागे कारण आणि सत्य दडलेलं असतं. अशातूनच मोठ्या खुनाची घटना घडत असते. अशीच क्रूरतेची खुनाची घटना बिहारच्या गोपालगंजमध्ये घडली आहे. एका शिवमंदिराच्या पुजाऱ्याची निर्घृणपणे खून करत त्याचा प्रायव्हेट पार्ट, जीभ आणि डोळे कापून काढण्यात आले आणि त्यानंतर त्याचा मृतदेह गावाबाहेर टाकण्यात आले. बिहार म्हटलं की जंगली विचारसरणी असलेले लोक मानलं जातं, कारण इथे कायद्याचं नव्हे तर गुंडगिरीचं राज्य चालतं. त्यामुळेच इथं जीवाची किंमत शून्य आणि इथवर जागेची किंमत अनमोल आहे. कारण बिहारच्या गोपालगंज या गावामध्ये एक भयानक क्रूर खुनाची घटना समोर आली. येथील शिवमंदिराचे पुजारी मनोज सहा, वय 32, यांचं मागील 5 ते 6 दिवसांपूर्वी अज्ञात लोकांनी अपहरण केलं होतं. त्यानंतर त्यांच्या डोक्यात गोळी घालून मारण्यात आलं. मारेकरी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी क्रूरतेचा कळस गाठत या पुजाऱ्यांचा प्रायव्हेट पार्ट कापून टाकला. मग डोळे आणि जीभ कापली. मृतदेहाची ओळख पटू नये यासाठी त्यांच्या तोंडावर ॲसिड टाकण्यात आलं आणि मग या पुजाऱ्याचा मृतदेह गावाबाहेरील नदी किनाऱ्यावर टाकण्यात आला. काल सकाळी ही घटना उघडकीस येताच गावकऱ्यांनी राष्ट्रीय महामार्गावर चक्का जाम करत तात्काळ मारेकऱ्यांना अटक व्हावी तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवलं. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत जलद गतीने तपास सुरू केला आणि गावातील तिघांना अटक केली आहे. यामध्ये एका महिलेचा देखील सहभाग आहे. पोलीस तपासात या घटनेचं कारण पुढं आलं असून गावातीलच महिलेचं पुजारीसोबत असलेलं प्रेम प्रकरण आणि मंदिराची असणारी 3 एकर जमीन हे कारण पुढं आल्याचं सांगण्यात येत आहे. पुरातन असणारे शिवमंदिर हे मनोज सहाचे वडील आणि त्यांचे मोठे बंधूंनी नव्याने मंदिराचा जीर्णोद्धार केला. तेव्हापासून मनोज सहाचे वडील या मंदिराचे पुजारी होते. तर मागील काही दिवसांपूर्वी मनोज सहा हे मंदिराचे पुजारी बनले होते. तसेच या मंदिराशेजारी भव्य पार्वती मंदिर उभारण्यात येणार असल्याने मंदिराशेजारील 3 एकर जमीन घेण्यात आली होती. मात्र याच जागेचा वाद सुरू होता आणि याच वादातून आणि प्रेम प्रकरणातून मनोज सहा यांचा क्रूरतेनं खून करण्यात आला आहे.